नागपूरपासून कोकणात प्रस्तावित असलेला शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यात यावा या मागणीसाठी आज महामार्ग शेती बचाव कृती समितीच्या वतीने नागपूर रत्नागिरी या राष्ट्रीय महामार्गावरील अंकली फाट्याजवळ रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. यावेळी महामार्गावर ठिय्या मारून जोरदार घोषणाबाजी करत मुख्यमंत्र्यांसह महायुती सरकारचा निषेध करण्यात आलाय. उमेश देशमुख, सतीश साखळकर आणि महेश खराडे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. या महामार्गाला सांगलीपासून पुढे विरोध आहे असे सांगून मुख्यमंत्री दिशाभूल करीत आहेत. या महामार्गामुळे अनेक शेतकऱ्यांची शेती उद्ध्वस्त होणार आहे, त्यामुळे हा महामार्गच रद्द करावा अशी मागणी यावेळी आंदोलकांनी केली. सुमारे तासभर सुरू असलेल्या या चक्काजाम आंदोलनामुळे महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. सोलापूर, सांगली आणि कोल्हापूरला जाणाऱ्या मार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. राज्य सरकारने शक्तीपीठ महामार्गाबाबत महाराष्ट्र शासनाचा निर्णय तातडीने जाहीर करावा, अन्यथा सत्ताधारी पक्षाच्या आमदार खासदारांसह लोकप्रतिनिधींच्या दारात जनआंदोलन करण्याचा इशारा यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिलाय. यावेळी पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेत त्यांना पोलीस ठाण्यात नेले. या आंदोलनात बाधित शेतकरी, महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. गुन्हा दाखल करण्यात आलाय.
शेतकरी एकजुटीचा इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. शेतकरी एकजुटीचा.
शक्तीपीठ महामार्ग हा रद्द झाला पाहिजे या एकमेव मागणीसाठी आम्ही आज रत्नागिरी नागपूर महामार्ग रोखून धरलेला होता. आम्ही अनेक दिवसापासून हा शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे या मागणीसाठी आंदोलन करतो आहोत. परंतु या राज्याचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री यांनी पहिल्याच दिवशी पत्रकार बैठक घेतली आणि हा महामार्ग आम्ही करणार आहोत आणि ज्या ठिकाणी विरोध आहे त्या ठिकाणी अलाइनमेंट बदलणार आहोत. त्यांनी पुढं जाऊन असंही म्हटलं की सांगली जिल्ह्यापर्यंतच या महामार्गाला समर्थन आहे, सांगली जिल्ह्यापासून आम्ही अलाइनमेंट बदलू अशा प्रकारचं स्टेटमेंट केलेलं होतं. आम्ही शेतकऱ्यांच्या वतीनं त्यांच्या या वक्तव्याचा निषेध करतो आणि हा महामार्ग रद्द जर केला नाही तर आणखीन आम्ही आंदोलन तीव्र करू. आमचे आंदोलन एवढ्यासाठी करतो आहोत की हे जमीन अधिग्रहण जे आहे, हे जमीन अधिग्रहण हे महाराष्ट्र सरकार 1955-56च्या कायद्यानुसार करायला लागलेलं आहे आणि या 55-56च्या कायद्यामध्ये शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचे अधिकार नाहीत. ते एकतर्फी करू शकतात, ते एकतर्फी मूल्यांकन करू शकतात. त्या मूल्यांकनावर आक्षेप घेण्याचाही अधिकार या शेतकऱ्यांना त्या कायद्यामध्ये ठेवलेला नाही. त्यामुळं 2013चा जो जमीन अधिग्रहण कायदा आहे हा 2013चा जमीन अधिग्रहण करू कायद्याची अंमलबजावणी या महाराष्ट्र सरकारनं केली पाहिजे ही आमची मागणी आहे.
आज त्यांचं म्हणणं असं आहे की काही लोक समर्थन करतायत, पण जे समर्थन करणारी लोक जे आहेत त्यांना किती पैसे देणार हेही हे सरकार सांगत नाही आणि म्हणून आम्ही आंदोलन भविष्यकाळामध्ये तीव्र करणार आहोत. पुढची आमची जी स्टेप आंदोलनाची ती असणार आहे. या सत्ताधारी पक्षाचे जे लोकप्रतिनिधी आहेत, या जिल्ह्यामधले जे लोकप्रतिनिधी आहेत किंवा जे पालकमंत्री या जिल्ह्याचे होतील त्यांच्या दारामध्ये आम्ही आंदोलन पुढच्या काळामध्ये करणार आहोत. हा इशाराही आज आम्ही आपल्या माध्यमातून देत आहोत.
गोवा नागपूर हा शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे या प्रमुख मागणीसाठी आज रत्नागिरी नागपूर 166 हा हायवे शेतकऱ्यांनी बंद पाडलेला आहे, महासंघर्ष समितीच्या वतीनं बंद पाडलेला आहे आणि यावरती आज साधारणतः तास ते 2 तास रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. दोन्ही बाजूला चारही बाजूला 4 ते 5 किलोमीटरच्या रांगा लागल्या होत्या. मात्र शेतकऱ्यांना, शेतकरी संघर्ष समितीच्या नेत्यांना पोलिसांनी अटक केलेली आहे आणि या दडपशाहीचा आम्ही निषेध करतो. पोलिसांनी कितीही दडपशाही केली, कोणाला कितीही अटका केल्या तरी हा संघर्ष थांबणार नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे ही प्रमुख भूमिका संघर्ष समितीची आहे. सतीश साखळकर, उमेश देशमुखसह हजारो शेतकऱ्यांना अटक केलेली आहे आणि या अटकेचा संघर्ष समिती निषेध करते. या पुढच्या काळामध्ये ये तो एक झाकी है, पिक्चर अभी बाकी है. आज आम्ही प्रतिकात्मक जरी रस्ता रोको आंदोलन केलं असलं तर या पुढच्या काळात जिल्ह्यामध्ये एकही महायुतीचा मंत्री आम्ही फिरू देणार नाही. त्याच्यावरती दगडफेक करू, लाल दिवेच्या गाड्या फोडू, रक्त सांडावं लागलं तरी बेहतर, मात्र हा महामार्ग रद्द झालाच पाहिजे ही प्रमुख भूमिका घेऊन चाललेलं आंदोलन या पुढच्या काळात त्या संघर्ष पेटेल, ठिणगी पेटेल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी महायुती सरकारची राहील.
आज ह्या ठिकाणी रस्ता रोको आंदोलनामध्ये शक्तीपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी अनेक शेतकरी इथं आलेले आहेत. मी वारणा आणि कृष्णा नदीच्या संगमावरच माझी शेती आहे. माझी शेती सगळीच जाणार आहे असं मला कळलं. मला अधिकृत काही कळालं नाही, पण माझी जाणार आहे असं मला ह्याच्यातनं कळतं. पेपरावर म्हणणं अनेक पेपरमध्ये रकान्याच्या रकानं लिहिलं जातात, पण शासनाला कशी जाग येईना झाल्या की दरभंगा, सरसा अशा जिल्ह्याची परिस्थिती काय आहे, कोशी नदीसारखी आमची सांगली आणि कृष्णा नदीची अवस्था करून ठेवतात का? म्हणून मी आज ह्या अशा अवस्थेत आलो आहे. मी माझं झाड जवळ कैक वर्षे मी वाढवलेलं आहे. माझे म्हणणे असं आहे, देवपूजक नाही निसर्गपूजक बनव. माझा त्या देवाला कुठला विरोध नाही, मी पण एक वारकरी आहे, पण शेतीच निसर्गाची हानी करून जर तुम्हाला जर राज्य शासनाला जर करायचं तर चुकीचं आहे हे. आज सांगलीची काय परिस्थिती आहे राव, काय कृष्णा आणि वारणा नदीच्या मनीषा मेस्करी मॅडमला प्रत्यक्षात माहिती आहे 2005ला काय परिस्थिती होती, त्याच्यानंतर काय आहे हरिपूरचा पूल, पूर्ण चुकीचं झालेलं आहे. आत्ता झालेला आमची मोटर आहे, 2 फूट पाणी नव्हत 3 फूट पाणी चढलं की वारणाचं पाणी आले, आमची मोटर काढायला लागत्या. आणि आता परत तर तो शक्तीपीठ महामार्ग करून संपूर्ण सांगली शहराला बाधित करण्याचं हे षडयंत्र आहे आणि माझा त्याला विरोध आहे. आणि विशेष म्हणजे आमचे अनेक पत्रकार बंधूंनी त्याच्यावर लेखन केलेलं आहे. ते शक्तीपीठ इकडं जोडून न जोडता ह्या कृष्णा नदीचं किती पत्रकारांचं मी अभिनंदन करतो. आमच्या अनेक पत्रकारांनी शूटिंग घेऊन त्या कुठं तर जात असताना ते चुकीचं आहे असं म्हणले. अनेक सांगलीतली इंजिनियर, काही इंजिनियर आहे ते पण म्हणतात सांगलीचा पूल, हरिपूरचा पूल चुकीचं झालं. आणि परत जर ते झालं तर माझा पूर्ण विरोध आहे. मी पण एक शेतकरी आहे, माझ्या गाया आहे त्या काय, आणि गावातनं जर गेलं सांगली शहरातनं तर पूर्ण हे येणार आहे, पूर येणार आहे, एवढेच बस.
संपूर्ण गावाचा थोडक्यात.